नमस्कार, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपल्याला बनवायची वालपापडीची भाजी. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे वालपापडी घेतलेली आहे मी. ते शेंगा चापट असतात ना, त्या शेंगा आहेत या, आणि सोलून घेतलेल्या घेतलेल्या आहेत आणि दोन्ही साईडच्या अशा शिरा काढून घेतलेल्या आहेत, इकडनं आणि इकडनं. त्यानंतर मसाल्यासाठी आपल्याला लागणार आहे मिरची, लसण, थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि कोथिंबीर घेतलेली आहे. याला काही जास्त मसाला वगैरे काही लागत नाही. तर आता आपल्याला हे मिक्सरमधून जाडसर करून घ्यायचं आहे. तर गॅसवर कढई ठेवलेली आहे गरम होण्यासाठी. त्यामध्ये घालायचं आपल्याला तेल. तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही घालू शकता. इथे तीन ते चार चमच तेल घातलेलं आहे मी. तर तेल चांगलं गरम झालेलं आहे. यामध्ये घालायचे आपल्याला मोहरी, त्यानंतर घालायचे आपल्याला जिरे, हिंग आणि आपण केलेला वाटण घालायचं आहे. छान जाडसर करून घेतलेला आहे मी. हळद घालायची आहे आणि छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट, लाल तिखट वापरू शकता यामध्ये. लाल तिखट, हळद, शेंगदाणे आवडत असेल तर घालायचे, नाही घातले तरीही चालतात. आणि हिंगसुद्धा ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर घाला, नाही घातला तरीही चालेल. चांगला आपल्याला एक ते दोन मिनिट छान मसाला परतून घ्यायचा आहे, शेंगदाणे, मिरची हे. त्यानंतर आपल्याला वालपापडी घालायची आहे यामध्ये. कमी मसाल्यामध्ये छान टेस्टी भाजी होती, जास्त मसाल्याची गरजही लागत नाही याला. एक ते दोन मिनिट झाल्यानंतर आपल्याला हे यामध्ये घालायची वालपापडी, तर ती घालूया आपण. आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. यामध्ये पाणी वगैरे घालायची काही गरज नाही. छान वाफेवरच भाजी होती. चवीनुसार मीठ घालायचं आहे. चवीनुसार मीठ, परत थोडंसं घालूया अगदी. आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे. आणि पाच मिनटं झाकण ठेवायचे आपल्याला, वाफ काढून घ्यायची आहे पाच मिनटं. पाच पाच मिनिटांनंतर आपण चेक करूया. तर पाच मिनिट झालेले आहेत, आता आपण झाकण काढून चेक करूया. तर छान आपली वालपापडीची भाजी रेडी झालेली आहे. जास्त वेळ लागत नाही भाजी शिजायला, अगदी वाफेवर होते आणि पाच मिनिटातच होते. आणि यामध्ये लोहाचं प्रमाण असतं वालपापडीमध्ये. तर तुम्ही ह्या पद्धतीने नक्की करून बघा आणि कशी झाली वालपापडीची भाजी तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.